नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच D.B.C.Live न्यूजमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करते. आज समाजातील दोन सामान्य व्यक्तींच्या बाबत बोलावेसे वाटते म्हणून हा प्रपंच. चंदगड तालुक्यातील पारगड ह्या ऐतिहासिक किल्ल्यावर वास्तव्य करून राहणारे शेलार मामांचे वंशज रघुवीर शेलार यांनी पारगड ते मोर्ले हा सिंधुदुर्ग गोव्याला जोडणारा जवळच्या रस्त्यासाठी गेले 4-5 वर्ष सातत्याने धडपड करून हा रस्ता व्हावा, हा रस्ता झाला तर चंदगड आणि दोडामार्ग तालुक्यातील जवळजवळ 30 ते 40 खेड्यागावांना सर्वच दृष्टीने सोपे आणि सोयीस्कर होणार आहे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सामाजिक बांधिलकीने प्रेरित होऊन हा विषय त्यांनी कित्येक वर्ष हाताळला. या रस्त्याच्या मंजुरीपासून ते पुढील जे वन विभागाची परवानगी, बांधकाम खात्याची कडून करण्यात येणारा खर्च अधिक सर्वच कामाच्या बाबतीत त्यांनी पाठपुरावा केला. मात्र अगदी थोडक्यावर काम थांबले. मात्र जवळजवळ 80च्या जवळपास वयोमान असलेल्या शेलारमामांनी खच खाल्ली नाही. त्यांनी अखेरपर्यंत पाठपुरावा केला आणि हा प्रश्न नुकताच त्यांनी मार्गी लावला. नुकताच ते थेट नागपूरला जाऊन वन खात्याचे मुख्य जे विभागीय महत्त्वाचे कार्यालय आहे तिथे जाऊन त्यांनी अधिकाऱ्यांची भेट घेतली. हा प्रश्न कसा महत्त्वाचा आहे ते समजून सांगितले आणि वन खात्याकडे जी रक्कम भरायची होती ती भरण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण केली आणि अखेर या रस्त्याला आता रस्त्याचं काम सुरू होण्यास मार्ग मोकळा झाला आहे. त्यांनी आमच्या DBC लाईव्हला नुकतीच एक भेट स्वरूपात ते आले असता, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ते आले असता त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. चला तर पाहूया त्यांनी काय भावना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी रघुवीर शेलार, किल्ले पारगड, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. गेली 20 वर्ष आम्ही ह्या पारगड-मोर्ले रस्त्यासाठी संघर्ष करत आहोत आणि माझे सहकारी. आणि हा रस्ता 2017ला चालू झाला आणि 2017ला चालू होऊनसुद्धा ते काम फक्त 17 आणि 18 2 सालामध्ये 8 महिने काम चाललं आणि ते त्या कामाचा कालावधी 18 महिन्याचा होता. तीन वर्षाचा कालावधी होता. त्यातच 18 महिने उन्हाळी होता. त्यातून त्याचं काम ते काम हे जे रेंगाळलं, हे काम रेंगाळायला जबाबदार कोण? तर जे काही अधिकारी होते 2017 साली आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर, ह्या कॉन्ट्रॅक्टरनी ह्याच्यामुळं हा रस्ता रेंगाळत पडला. हा रस्ता लवकर होईल या दृष्टिकोनातून आम्ही चौकशी घेत होतो आणि आमची फसवणूक मागे जे मागे कार्यरत होते दोडामार्ग तालुक्याला ते बांधकाम अधिकारी, त्यांनी आमची फसवणूक केली की हा रस्ता होणार, हा रस्ता होणार, पुढच्या महिन्यात चालू होणार, त्याच्या पुढच्या महिन्यात चालू होणार. ह्याच्यात माझी 3 ते 4-5 वर्षे गेली आणि त्या कालावधीत आम्ही शेवट कंटाळून गेल्या वर्षी एक उपोषण माझं दोडामार्ग तालुक्याला बांधकाम ऑफिससमोर झालं. त्यात राजन तेली होते आणि राजन तेलीने आम्हाला त्यातनं 2 तास पण बसायला दिलं नाही. त्याने आम्हाला उठवलं आणि आम्ही हे काम आणतो, लवकरात लवकर हे मंजूर करून आणतो. त्यांनी त्या पद्धतीने त्यांनी मे महिन्यात ऑर्डर दिली आणि त्याच्यानंतर तो कालावधी होऊन गेला, 4-6 महिने होऊन गेला. त्याच्यानंतर इलेक्शन लागलं. इलेक्शन लागल्यानंतर आचारसंहिता लागली, इलेक्शन लागलं, त्याच्यात ते काम राहून गेलं. आणि त्यानंतर बांधकाम वन खात्यानं अशी हे सांगितलं की पहिले पैसे भरा, 5 कोटी 24 लाख. त्या पद्धतीनं बांधकाम खात्यानं साधारण 5 कोटी 24 लाख रुपये भरले आणि त्याच्यानंतर त्रुटी काढल्या, पत्र गेल्यानंतर त्रुटी काढल्या. अशी पत्र नागपूरवरून 2 ते 3 पत्र आली, त्याच्यात त्रुटी निघाल्या. आणि 2024ला एक त्रुटी निघाली, 2 त्रुटी निघाल्या. त्यात मग 17,68,000 रुपये भरा म्हणून परत वन खात्यानं आम्हाला बांधकाम खात्याला आग्रह घातला. नंतर आम्ही 24 तारीख 24 मार्च रोजी अनिल बडेसाहेब बांधकाम खात्याचे उपअभियंता आणि प्रवीण गावडे हे शाखा अभियंता, आम्ही दोघं तिघे मिळून याला गेलो, नागपूरला गेलो आणि 2-3 दिवस थांबून त्यांच्या त्रुटी पूर्ण केल्या. आणि त्या त्रुटी इथले दोडामार्ग तालुक्याचे रेंजर आणि चंदगड तालुक्याचे रेंजर यांनी ते ज्या प्रकरण त्यांच्याकडे येऊन 1 महिना ते प्रकरण तसंच ठेवलं. त्यांनी ताबडतोब आम्हाला ते सांगितलं नाही. म्हणजे 1 महिना म्हणजे आत्ताचा जवळजवळ एक वर्षाचा कालावधी होतो याच्यात. आणि त्या ह्या हलगर्जीपणामुळे, ह्या अधिकाऱ्यांचे स्थानिक अधिकारी जे आहेत बांधकाम आपले वन खात्याचे, त्यांनी ते प्रकरण एक महिना तसंच दाबून ठेवलं आणि तिथून जाऊन तिथे त्यांना सांगून त्यांच्याकडून ते प्रकरण काढून घेतलं. ते प्रकरण पूर्ण करून आम्ही 25 मार्चला प्रधान मुख्य वनसंरक्षक नरेश झुरमुरे यांच्याकडे ते आम्ही दिलं. मग ते चिडले की हे प्रकरण 10 ते 20 वर्षाचं असताना अजून का ठेवला? मग तुम्हाला म्हणाले तुम्ही तुम्हाला सस्पेंड केले पाहिजे असे ते बोलले. मग ही चूक म्हटलं साहेब त्यांची नव्हे, हे जे जुने जे पहिले बदलून गेले होते अधिकारी, त्या अधिकाऱ्यांची ही चूक आहे आणि मुख्यतः कॉन्ट्रॅक्टरची चूक आहे. आणि ह्या अशा कॉन्ट्रॅक्टरना काय यादीत टाका, ही त्यांना काय यादीत टाकावं असं मी त्यांना बोललो. त्यानंतर आपलं काम त्यांनी पूर्ण केलं आणि 17,67,000 त्यांनी परवा काल 31 तारीखला संध्याकाळी 4 वाजता भरणा केला आणि त्याची पावती जोडलेली आहे. आणि परत ते त्यांनी आपला चेंडू मंत्रालयात टाकला. आता मंत्रालयातून माझ्या तालुक्याचे माझे प्रतिनिधी, आमचे तालुक्याचे प्रतिनिधी शिवाजीराव पाटील आणि दीपक केसरकर, निलेश राणे पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आणि आमचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी हा काम आणि बांधकाम मंत्री ह्या आणि वनमंत्री ह्या शिष्टमंडळानं हे काम तातडीनं चालू करावं आणि पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी, पावसाळा इकडे लवकर होतोय, ते पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी हे काम लवकरात लवकर त्यांनी चालू करावं आणि त्या दृष्टीनं ते कामाला जर चालना मिळाली तर हा घाट सेक्शन नसलेला रस्ता आहे आणि जाणीवपूर्वक ह्याच्याकडे ह्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्षितपणा केल्यामुळं हे काम रेंगाळलेलं आहे. हे काम मंत्री महोदयांनी, आमदार महोदयांनी हे काम तातडीनं चालू करावं हे आमची दोन्ही तालुक्याच्या लोकांची मागणी आहे. आणि माझे सहकारी सुजाता मनेरकर, दीपक नाईक, प्रकाश नाईक आणि प्रदीप नाईक हे माझे गुरुवर्य आहेत सुरुवातीचे. पंकज गवस, ज्ञानेश्वर सुतार, ज्ञानेश्वर चिरमुरे, महादेव गवस मिरवेल, मनोहर पवार मिरवेल, विद्याधर बाने मिरवेल, देवीदास पवार मिरवेल आणि प्रकाश पवार, संतोष पवार, रमावती कांबळे, रुक्मिणी कांबळे, महादेव पवार, रामकृष्ण पवार, प्रवीण चिरमुरे, धोंडीबा बेर्डे, विठ्ठल शिंदे आणि दोन्ही तालुक्याचे पंचक्रोशी हे माझ्या सोबत होते. ह्या माझ्या सहकाऱ्यांच्यामुळं हे काम आज ह्याला लाईनला लागतं आहे.
झालं.
आणि मुख्यतः हे समाजकार्य करण्याकरता माझी कामे ही कामा पूर्ण करण्याकरता माझ्या कुटुंबाचे मोठे सहकार्य लागले आहे. माझी पत्नी रेश्मा शेलार, रवींद्र शेलार माझा मुलगा, स्मिता माझी सूनबाई, एकनाथ माझा मुलगा, श्यामल पवार आणि माझे बंधू दिलीप शेलार चंदगड यांचं मला मोलाचं सहकार्य आम्हाला लागलं. आणि त्यामुळे हे काम आता निश्चित पारगड-मोर्ले काम निश्चित झालेलं आहे. आणि त्यातून सिंहाचा वाटा माझे पत्रकार बंधू आणि चंदगड न्यूज आपले संपत पाटील, धुपदाळे, अनिल धुपदाळे साहेब, चेतन, दोडामार्गचे तुळशीदास नाईक, हे जे जे पत्रकार आहेत ह्या पत्रकारांनी एवढा मोठं सहकार्य केलं की हा त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
चेतन तुळशीदास.
आणि मला वाटतं की या पत्रकार कारणा महाराष्ट्र शासनानं मानधन द्यावं आणि ह्या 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 पत्रकारांनी मला सहकार्य केलं आणि त्याचे मी आभार मानतो. नमस्कार.